M P S C Assistant Section Officer Preliminary Examination दोन हजार तेरामध्ये विचारलेला प्रश्न बघा. चाऱ्याची एक गासडी नऊ वासरे व सात गायींना पुरते, तर ह्याच मानाने नऊ गासड्या चारा चोपन्न वासरे व किती गायींना पुरेल असं म्हटलेलं आहे. बघा, हा प्रश्न साफ चुकीचा प्रश्न आहे. जर तुम्हाला एखाद्याने याचं उत्तर काढून दिलेलं असेल एवढ्याच माहितीवरती, बघा एवढ्याच ह्याच्यावरती, तर त्याच्या एवढं रताळं कोणी नाही. डायरेक्ट मी असा शब्द वापरतो, रताळं कोणी नाही. ठीक आहे, ह्याच्यामध्ये काय मिसिंग आहे त्याला ते कळालं नाही. पुस्तकामध्ये तर भरपूर उत्तरं काढून दिलेले आहेत आणि ज्यांना समजलं नाही याचं उत्तर कसं काढायचं त्यांनी तर त्याच्यामध्ये अतिशहाणपणा केलेला आहे. म्हणजे ऑप्शनचंच उत्तर सांगितलेलं आहे की हे क्रमांक त्याचं हे उत्तर आहे. बघा ह्याच्यामध्ये काय मिसिंग डिटेल आहे, तर एक डिटेल टाकल्याशिवाय ह्याच्यामध्ये हे गणित पूर्ण होऊ शकत नाही. ते म्हणजे काय, तर काय <clears throat> ह्याच्यामध्ये एक स्टेटमेंट असं पाहिजे होते की नऊ वासरे नऊ वासरे जेवढा चारा खातात, नऊ वासरे जेवढा चारा खातात तेवढाच चारा सात गाई खातात, सात गाई खातात. ठीक आहे, सात गाई खातात. नऊ वासरे किंवा सात गाई खाऊ शकतात असंही द्यायला पाहिजे होते. आता हे जे स्टेटमेंट दिलेलं आहे चाऱ्याची एक गासडी नऊ वासरे व सात गायींना पुरते, हे कॉम्प्लिमेंटरी स्टेटमेंट आहे. म्हणजे हे स्टेटमेंट तर द्यायलाच पाहिजे होते, प्लस हे स्टेटमेंट द्यायला पाहिजे होते. ह्याच्यामध्ये किंवा वाला एक ऑप्शन, ह्याच्यामध्ये वासरे म्हणजे याच्यामध्ये आहे ना व वाला स्टेटमेंट पण पाहिजे आणि सेम स्टेटमेंट किंवामध्ये सुद्धा पाहिजे होते. त्यावेळेस आपल्याला काय भेटलं असतं बघा, नऊ वासरे किंवा सात गाई. आता आपण ह्याच्यामध्ये वापरणार आहोत एम डी एच मसाल्यांचा, पण त्याच्या आधी आपल्याला काय काढावं लागणार आहे, वासरांसाठी मी लिहितो डब्ल्यू, वासरांसाठी डब्ल्यू लिहितो. डब्ल्यू कशाला रिप्रेझेंट करत आहे की प्रत्येक वासरू किती काम करत आहे असं, किंवा किती चारा खात आहे याचा अर्थ होईल. तर नऊ वासरे आहेत तर मग प्रत्येक वासराने डब्ल्यू एवढा चारा खाल्ला. सात गुणिला गाई, ठीक आहे, गाईसाठी मी जी लिहिला, वासरांसाठी डब्ल्यू लिहिला. ठीक आहे, मग सात गुणिला गाई म्हणजे जेवढे वासरे चारा खाणार आहेत तेवढेच सात गाई चारा खातील. ठीक आहे, मग डब्ल्यू हा जसा होता तसा घेतला, हा जी जो आहे तो ह्या साईडला घ्यायचा, छेदामध्ये जाईल. ठीक आहे, जी गेला छेदामध्ये, हा सात वरती होता जशाला तसा ठेवला, हा नऊ इकडे गुणा करत आहे तिकडे पाठवला, हा छेदात जाईल. बघा आपल्याला एक गुणोत्तर भेटलेलं आहे. हे गुणोत्तर जे भेटलेलं आहे ह्याच्यामध्ये जीची किंमत भेटली नऊ आणि डब्ल्यूची किंमत भेटली सात. ह्याचा अर्थ काय होतो, हा किंवा जर नसता दिला तर ही किंमत भेटूच शकत नव्हती तुम्हाला, म्हणजे या गणितात येऊच शकत नाही ती गणित. तर बघा हेच तुम्हाला म्हणजे हेच भरपूर जणांना समजलेलं नसणार आहे. हे स्टेटमेंट प्लस ते स्टेटमेंट, दोन्ही स्टेटमेंट ह्याच्यामध्ये असणं खूपच जास्त गरजेचं आहे. ठीक आहे, तर ह्याचा अर्थ काय बघा पहिले सर्वप्रथम की हे दिले त्यांनी चारा चरण्याच्या क्षमता, चारा चरण्याच्या क्षमता आहेत या आणि क्षमतांचे गुणोत्तर आहे. म्हणजे वासरू जे आहेत, समजा एखादी गासडी आहे त्याच्यातला फक्त चार सात जे आहेत सात गवत खात असेल, त्यावेळेस काय करत आहे गाय त्याच प्रमाणामध्ये नऊ चारा खात आहे, म्हणजे चा नऊ गवतं खात आहेत असं एक प्रकारे. किंवा ह्याने सात गासड्या खाल्ल्या त्या कंडिशनमध्ये गाई नऊ गासड्या खात आहेत, पण हे काय आहे त्यांच्या क्षमता आहे. मग आपण इथे वापरणार आहोत एम डी एच मसाल्यांचा वापर करणार आहोत. एम डी एच मसाले काय आहेत, एम डी एच मसाले काय आहेत, M one D one H one divided by W one. M काय आहे तर एम फॉर माणसं, डी फॉर दिवस, एच फॉर तास आणि डब्ल्यू फॉर काम. आता बघा चाऱ्याची गासडी खाणं हे त्यांच्यासाठी काय झालं एक प्रकारे, आपण समजा खुर्च्या बनवतो किंवा काय करतो तर चाऱ्याची गासडी खाणं हे यांच्यासाठी काय होणार आहे तर एक प्रकारे काम होणार आहे. तर बघा आता काय एम वन किती आहे, नऊ वासरे आहेत, नऊ वासरे, नऊ वासरे, वासऱ्याला मी डब्ल्यू लिहिलं, व दिलेलं आहे. आता स्टेटमेंट चेंज झालं बघा, हे पहिल्या स्टेटमेंटवरनं जे द्यायला पाहिजे होते ते मिसिंग आहे, त्या स्टेटमेंटवरनं आपण हे गुणोत्तर काढलं. मग आता नऊ वासरे व सात गाई, नऊ वासरे व सात गाई, आता मी नऊ वासरे व व दिलंय म्हणून प्लस व किंवा आणि असलं तर अधिकचं चिन्ह, छेदामध्ये काय हे दोघं मिळून किती गासड्या खातात तर एकच गासडी खाते, ते घेतलं एक डब्ल्यू खाली. डी किती दिवसात खाते किती तासात देतं ते नाही दिलेलं आहे, जर दिलं नाही तर त्या किमती एक एक माना किंवा नाही लिहिल्या तरी चालेल. मग इथे डब्ल्यू दिलेला आहे म्हणजे किती काम करते ते एक गासडी खात आहे. तेच काम आता तेच काम आहे म्हणजे हेच काम कोण करणार आहे त्याच मानाने नऊ गासड्या, नऊ गासड्या म्हणजे काम झालं आहे ना. मग इथे एक गासडी होती, इथे नऊ गासड्या छेदात घेतला, W two M two D two H two divided by W two, M D H divided by W two. आता दिवस पण नाही आहे तास पण नाही आहे. इकडे काय आहे एम टू म्हणजे काय दिलेलं आहे नऊ गासड्या पहिले खाली लिहून घेतलं, चोपन्न वासरे, चोपन्न वासरे, वासऱ्याला मी डब्ल्यू लिहून घेतलं, प्लस किती गाई, आता गाई माहिती नाही आपल्याला किती आहे, मी लिहिलं एक्स गाई आहे, जीसाठी गायींसाठी जी वापरला. आता तुम्हाला ही जे गुणोत्तर भेटलेलं आहे डब्ल्यूचं सात आणि जीचं नऊ, ही किमती आहे ना तुम्ही ह्या इक्वेशनमध्ये आणि ह्या इक्वेशनमध्ये ठेवायच्या आहेत आणि हीच सगळ्यात योग्य पद्धत आहे. भरपूर विद्यार्थी मला शिव्या घालतील, म्हणजे मला माहिती तुमच्या मेंटॅलिटी काय आहेत, तर तुम्हाला बेस्ट ऑफ लक, तुम्ही मला चांगलेच शिव्या घालत राहा आणि मी पण तुमचाच शिक्षक आहे जे सुधारणार नाही आहे.
तुम्ही तुमच्या पद्धतीने चालू द्या. आणि ह्याला ह्याच्यापेक्षा जास्त दुसरी ट्रिक तर मला वाटत नाही की आहे म्हणून. ठीक आहे, आणि तुमच्याकडे असेल तर त्या ट्रिक्स माझ्यापर्यंत शेअर करा. मी तुम्हाला जर पुढच्या वेळेस मला समजलं काही गोष्टी तुमच्या ट्रिकमधनं, मी नक्की शिकवायचा प्रयत्न करेल. बघा आता ह्याला सोडून घेऊ. डब्ल्यूची किंमत किती आहे, वासरांची किंमत किती आहे, म्हणजे वासरांची क्षमता आहे सात. मग नऊ गुणिला डब्ल्यूची किंमत सात प्लस जी गुणिला जीची किंमत नऊ छेदामध्ये एक बरोबर न चोपन्न गुणिला डब्ल्यूची किंमत सात गुणिला एक्स, एक्स लिहिला, जीची किंमत नऊ छेदामध्ये किती नऊ. मग इथे नवा साती त्रेसष्ट, नवा साती त्रेसष्ट, त्रेसष्ट प्लस त्रेसष्ट किती होतात एकशे सव्वीस बरोबर बरोबर. ह्याच्यामधनं बघा चोपन्न आणि ह्या नऊ, ह्याच्या ह्या पूर्ण इक्वेशनमध्ये हे इक्वेशन कसं आहे बघा, हे इक्वेशन कसं दिलेलं आहे, चोपन्न गुणिला सात प्लस दिलेलं आहे नऊ एक्स. मग जर ह्याच्यातनं मी नऊ कॉमन घेतला, ह्याच्यामधनं सगळ्यामधनं नऊ जर कॉमन घेतला तर इथे नऊने भाग दिला तर सहा राहील. म्हणजे ह्याच्यातनं जर मी नऊ बाहेर काढला तर हा नऊ इथून पण कटेल. बघा ह्याला नऊने भाग दिल्यानंतर नऊ सखी चोपन्न, अरे इथे प्लसचं चिन्ह राहिलं टाकायचं, ठीक आहे सॉरी, इथे प्लसचं चिन्ह होतं, हे प्लसचं चिन्ह जशाल तसं घेतलं मी, तर चुकून गुणाकार झालेला. ठीक आहे, इथे नऊ गुणिला एक्स, नऊ एक नऊ, ठीक आहे, ह्याच्यामधनं नऊ कॉमन घेतला. आता नऊ नऊ काय होतील, हे नऊ नऊ कटतील, इथे किती राहिले सहा गुणिला सात, सहा सात बेचाळीस प्लस एक्स प्लस एक्स. मग हा जो प्लस बेचाळीस आहे आपण त्या साईडला पाठवूया, म्हणजे वजाबाकी होईल, वजा बेचाळीस छेदामध्ये किती आहे, यांची जर म्हणजे बरोबर येईल एक्स, कारण की हा वजामध्ये गेला इकडे, तर इथे किती येईल सहातनं दोन गेले चार, बारातनं चार गेले आठ, म्हणजे एक्सची किंमत किती आली चौऱ्याऐंशी. आणि किती गाई खाऊ शकतील अजून तर व किती गायींना पुरेल असं म्हटलेलं आहे, तर ते चौऱ्याऐंशी गाईला पुरेल. आणि ह्या इक्वेशन जर तुम्हाला पहिलं स्टेटमेंट नसतं दिलं तर त्याचं उत्तर आलंच नसतं. बाकी मला काही बोलायचं नाही आहे, कारण की विद्यार्थी माझ्यावरती खूपच वाईट वाईट कमेंट करत आहेत. तुम्हाला बेस्ट ऑफ लक, तुम्ही फ्युचरमध्ये खूप सक्सेस व्हा आणि असेच चांगल्या टीचरला टोमणे मारत राहा. तुमचा काय म्हणतात, तुमचा जन्मसिद्ध अधिकार आहे तो, कारण की मी तुमचा अमूल्य वेळ वाया घालवत आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील तर हा क्यू आर कोड आहे बघा, ह्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही तुमचे प्रश्न मला पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये तर मेंबरशिपवाले व्हिडिओज देत आहोत. यामध्ये आपण फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये ऑलमोस्ट चाळीस व्हिडिओ पेड आहेत, पंधरा व्हिडिओज फ्री आहेत. तर ते व्हिडिओ कोणते आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला स्कॅन क-, त्याच्या त्या ग्रुपला जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर राईट साईडचा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.